डाबकी रोड परिसरात असलेल्या रेल्वे उड्डाणपुलाचा गाजावाजा करून लोकार्पण सोहळा पार पडला. जनतेसाठी हा उड्डाणपूल सुरू देखील करण्यात आला. मात्र रात्रीच्या वेळी हाच उड्डाणपूल अपघाताला निमंत्रण देणारा ठरत असल्याचे पाहायला मिळत आहे. डाबकी रोड रेल्वे गेटचे काम सुरू असल्याने रेल्वे प्रशासनाने नागरिकांना डाबकी रोडस्थित उड्डाणपुलाचा वापर करावा असे आवाहन केले आहे. पण या रेल्वे पुलावर लाईट नसल्याने तसेच शॉर्टकटरित्या पुलावर चालण्याच्या नादात रात्रीच्या वेळी अपघाताची शक्यता वर्तवली जात आहे. या उड्डाणपुलाच्या अपूर्ण कामामुळे नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. नागरिकांनी रेल्वे आणि स्थानिक प्रशासनावर अपूर्ण काम पूर्ण न करताच उड्डाणपूल लोकार्पण केल्याबद्दल आणि जनतेच्या जीवाशी खेळण्याचा आरोप केला आहे. या उड्डाणपुलावर लवकरात लवकर लाईट बसवण्यात यावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. या प्रकरणी रेल्वे आणि स्थानिक प्रशासनाने त्वरित कारवाई करणे गरजेचे आहे. अपूर्ण कामे पूर्ण करून आणि योग्य सुरक्षा उपाययोजना करून नागरिकांना सुरक्षित राहण्याचा अधिकार द्यावा अशी मागणी या परिसरातील नागरिक करीत आहेत.